नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती मंगलमूर्ती गणपती बाप्पाचं जल्लोषात स्वागत, राज्यभरही उत्साही वातावरण. भ्रष्टाचार तसंच आर्थिक गुन्हेगारांचा आश्रय नष्ट करणं हीच परिणामकारक आर्थिक शासनाची गुरुकिल्ली, नरेंद्र मोदी. शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं शिक्षण पद्धतीत नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं, राष्ट्रपतींचं शिक्षकांना आवाहन. माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन उत्साहात साजरा, विविध ठिकाणी अनेक उपक्रमांचं आयोजन. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदाल पराभूत, मिश्र दुहेरीत भारताची सानिया मिर्झा सुद्धा स्पर्धेबाहेर. आणि आता सविस्तर वृत्त. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या मंगलमूर्ती गणपती बाप्पाचं आज राज्यभर भक्तिमय वातावरणात वाजत गाजत आगमन होत आहे. मंगलमूर्ती गणरायाच्या आगमनाची सुरुवात काल रात्रीपासूनच झाली असून आज मोठ्या श्रद्धेनं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जात आहे. गणेशोत्सव हे कोकणचं वैशिष्ट्य. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज गणेशोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. जिल्ह्यात 1.5 लाख घरगुती गणपतींची तर 3,500 सार्वजनिक गणपतींची आज प्रतिष्ठापना होत आहे. शहरातल्या बाजारपेठाही फुलल्या आहेत. मुंबई पुण्यातले चाकरमानी कोकणातल्या आपल्या घरी दाखल झाले आहेत. जळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात विघ्नहर्त्या गणरायाचं हर्षोल्लासामध्ये स्वागत होत आहे. जिल्ह्यात यंदा 98 गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
जळगाव शहरात आज ढोल आणि लेझिमच्या गजरात गणरायाची आगमन मिरवणूक काढण्यात आली. मुंबईमध्ये गणेशोत्सवाची वेगळी धूम पाहायला मिळते आहे. संपूर्ण मुंबापुरी आज गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज आहे. यावर्षी मुंबईत तब्बल 6300 सार्वजनिक गणेश मंडळ असून 1.25 लाखापर्यंत गणेशाच्या मूर्तींची स्थापना होणार आहे. गणेशोत्सवाचा सण शांततेत पार पडावा यासाठी 50,000 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय 6000 CCTV कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. काल नागपूरच्या राजाच्या आगमनाची शाही मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. शहराच्या मध्यवर्ती भागातून परिक्रमा करत रेशीमबाग इथल्या मंडपात त्याची स्थापना करण्यात आली. नागपूरच्या राजाची ही शानदार मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आजपासून पुढचे 11 दिवस संपूर्ण महाराष्ट्र गणरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जाईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कोकणातल्या गणेशोत्सवाचा रंग आणि ढंग काही वेगळाच असतो. त्यात सहभागी होण्यासाठी मिळेल त्या वाहनानं किंवा रेल्वेनं गणेश भक्त कोकणात दाखल होत असतात. यंदा तब्बल 2000पेक्षा जास्त बसेस आणि 250हून जास्त रेल्वेगाड्या प्रवाशांच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. एकट्या सिंधुदुर्गातच जवळपास 10 लाख गणेशभक्त दाखल होत असतात. त्यामुळे कोकणाकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर काल प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. उत्तर कोरियानं आज आपल्या पूर्व किनाऱ्यावरून 3 बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागली. उत्तर कोरियातल्या वांगजू इथून ही क्षेपणास्त्र जपानी समुद्रात सोडण्यात आली. शेजारच्या चीनमध्ये G20 राष्ट्रांची शिखर परिषद सुरू असताना उत्तर कोरियानं ही आगळीक केली आहे. 2 आठवड्यांपूर्वीही उत्तर कोरियानं पाणबुडीवरून बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी घेतली होती. भ्रष्टाचारविरोधी लढा, काळा पैसा आणि आर्थिक गुन्हेगारांचा राजाश्रय नष्ट करणं हीच परिणामकारक आर्थिक शासनाची गुरुकिल्ली असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज G20 शिखर परिषदेदरम्यान आयोजित विशेष सत्रात बोलत होते. आर्थिक गुन्हे करणाऱ्यांना मिळणारा राजाश्रय याविरोधात कारवाई आणि अशा गुन्हेगारांचं विनाअट हस्तांतरण याबाबत G20 सदस्य राष्ट्रांच्या पावलं उचलण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले.
याशिवाय अनावश्यक बँकिंग गुप्ततेचं जाळं तोडण्याचं आवाहनही त्यांनी उपस्थित राष्ट्रप्रमुखांना केलं. आर्थिक प्रगतीसाठी स्थिर जागतिक अर्थ आणि वित्तीय व्यवस्था आवश्यक आहे. जागतिक वित्तीय सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. जागतिक सकल घरेलू उत्पादनाच्या 85% हिस्सा G20 सदस्यांचा आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान तेरेसा मे यांची भेट घेतली आणि युरोपियन युनियनमधून ब्रिटन बाहेर पडल्यानंतरचे द्विपक्षीय संबंध वाढवण्यासंदर्भात चर्चा केली. काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी तिथल्या नेत्यांबरोबर आणि जनतेबरोबर संवाद साधण्याकरता जम्मू आणि काश्मीरच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेलं सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज जम्मूला भेट देत आहे. तत्पूर्वी काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याबरोबर या शिष्टमंडळानं चर्चा केली. सर्वपक्षीय शिष्टमंडळाबरोबर चर्चा करण्यासाठीचं मेहबूबा मुफ्ती यांचं निमंत्रण फुटीरतावाद्यांनी फेटाळून लावत मूळ प्रश्नांवर उपाय शोधण्यासाठी अशा प्रकारच्या चर्चांवर आमचा विश्वास नाही असं स्पष्ट केलं आहे. दरम्यान अशांत असलेल्या काश्मीरमध्ये 58व्या दिवशीही जनजीवन पूर्वपदावर येऊ शकलेलं नाही. दक्षिण काश्मीरमधल्या शिपोया जिल्ह्यात आंदोलकांनी एक इमारत पेटवून दिली. या जिल्ह्यातल्या पेंजोरा गावातील लोकांनी निषेध मोर्चा काढल्यानं त्यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. फुटीरतावाद्यांनी आपला संप येत्या 8 तारखेपर्यंत सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं काश्मीरमधलं जनजीवन अजूनही विस्कळीतच आहे. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. हाच दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. कुंभार जसा एखाद्या मातीच्या गोळ्याला आकार देतो तसंच कार्य शिक्षणातून होत असतं. बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून त्यांना सक्षम आणि जबाबदार नागरिक घडवण्याचं काम करणाऱ्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस. आजच्या शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. थोर तत्वज्ञ आणि प्रतिभावान शिक्षक असणाऱ्या राधाकृष्णन यांची शिक्षकी पेशाशी असलेली बांधिलकी सर्वश्रुत आहे. भारतीय तत्वज्ञानाला जगात मानाचं स्थान मिळवून देण्यात डॉक्टर राधाकृष्णन यांची मोलाची कामगिरी आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांचा वाढदिवस साजरा करण्याची अनुमती मिळावी अशी विनंती त्यांच्या काही शिष्यांनी केली. त्यावर माझा वाढदिवस व्यक्तिशः साजरा करण्याऐवजी 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा झाला तर हा माझा मोठा सन्मान असेल, असं डॉक्टर राधाकृष्णन यांनी सांगितलं. या विचारातूनच त्यांच्या शिक्षकी पेशाप्रती असलेला आदरच व्यक्त होतो. शिक्षक हा समाजाचं परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, तत्वज्ञ घडवण्याचं सामर्थ्य शिक्षकात आहे. ज्याप्रमाणे एखादा कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो, तसेच शिक्षक भविष्यातले जबाबदार नागरिक निर्माण करतो.
केवळ आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांचाच नव्हे तर भावी पिढ्यांचाही तो शिक्षक असतो यावर राधाकृष्णन यांचा विश्वास होता. शिक्षकपद हे त्या व्यक्तीच्या तत्वनिष्ठ तत्वचिंतक व्यक्तिमत्वामुळे निर्माण होतं असे ते म्हणत असत. या शिक्षक दिनी शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचं ऋण काही अंशी फेडता आलं तर जीवनाचं सार्थक होईल हा उदात्त विचार आपलं जीवन निश्चितच समृद्ध करून जाईल.
शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं शिक्षण पद्धतीत नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी आज सर्व शिक्षकांना केलं. माजी राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त आज देशभर शिक्षक दिन साजरा होत आहे. या निमित्तानं राष्ट्रपतींनी ट्विटरच्या माध्यमातून सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना त्याग, सहनशीलता, समजूतदारपणा आणि सहानुभूती या मूल्यांचं शिक्षण देणं गरजेचं आहे असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी राष्ट्रपती भवनात विद्यार्थ्यांशी आज संवाद साधला. माजी राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. जिल्ह्यातल्या शाळांमध्ये शिक्षण क्षेत्रात दिलेल्या बहुमोल योगदानाबद्दल आदर्श शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथं हौसला अफजाई शिक्षण समितीतर्फे मुस्लिम समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मोहम्मद हुसेन खान यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष अब्दुल गफार मलिक तसंच मोहम्मद हुसेन खान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. समाजातल्या सर्व वर्गांमधल्या मुलांना शिक्षणाचा अधिकार आहे. मात्र आर्थिक परिस्थिती दुर्बल असल्यामुळे काही वर्ग या अधिकारापासून वंचित राहतात. अशाच शिक्षणापासून वंचित असलेल्या वर्गातल्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून मुंबई आणि पुणे या ठिकाणी डोअर स्टेप स्कूल या सामाजिक संस्था शिक्षण तुमच्या दारी हा उपक्रम राबवत आहे.
ये प्रोजेक्ट की शुरुआत हमने 1988 में की थी, जब मैं एक स्टूडेंट की हैसियत से म्युनिसिपल स्कूल में प्लेसमेंट हुई थी और मेरे सामने बहुत सारे बच्चे, ड्रॉप आउट बच्चों की लिस्ट आई और मैंने देखा कि ये बच्चे स्कूल में नहीं आना चाहते क्योंकि वो काम पे जा रहे हैं। सो हमने सोचा कि यदि ये बच्चे स्कूल में नहीं जाते हैं तो हमें वहाँ तक स्कूल लेके जाने की ज़रूरत है। हमने ये डोर स्टेप स्कूल की संस्था की स्थापना की।
झोपडपट्टी तसंच कामासाठी इतर राज्यातून आलेल्या कामगारांच्या मुलांना ही संस्था शिक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. याकरता मुंबईत या संस्थेच्या 5 बसेस आहेत, ज्यात मुलांचे वर्ग भरवले जातात. तसंच झोपडपट्टीमध्ये जाऊन मुलांचे वर्ग घेतले जातात. सध्या ही संस्था प्राथमिक शिक्षण देत असून या मुलांच्या पुढील शिक्षणासाठी इतर ठिकाणी त्यांना प्रवेश मिळवण्यासाठी संस्था मदतही करते. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. जळगाव इथल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या 25व्या वर्षाचा प्रवास थक्क करणारा आहे. खानदेशातल्या आदिवासी तसंच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून कुलगुरू डॉ. सुधीर मेश्राम यांनी आपल्या कार्यकाळात शैक्षणिक गुणवत्तेचं वेगळेपण जपलं असल्याचे गौरवोद्गार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी काढले. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. सुधीर मेश्राम यांचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होत आहे. यानिमित्त मेश्राम यांचा कार्यपूर्ती गौरव जळगाव इथल्या जिल्हा परिषद सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी निकम यांच्या हस्ते ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉ. गंगाधर पानतावणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या गौरव समारंभात निकम बोलत होते. यावेळी हमालपुरा ते चान्सलर या मेश्राम यांच्या जीवन कार्यावरील इंग्रजी अनुवादित पुस्तकाचं प्रकाशन निकम यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्रात राहणाऱ्या मुस्लिमांनी मराठीचा वापर करून सर्वांशी संवाद साधावा, त्यामुळे सुसंवाद घडेल असं प्रतिपादन जमाते इस्लामी हिंदचे पदाधिकारी अब्दुल वाजिद कादरी यांनी केलं. हिंगोलीतल्या जमाते इस्लामी हिंदतर्फे हिंगोलीत जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय एकात्मता आणि विश्वबंधुत्व संवर्धन समिती स्थापन करून या अंतर्गत गाव पातळीपर्यंत सर्वांगीण सुख, शांती, समाधान लाभण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निश्चय जमाते इस्लामी हिंदचे हिंगोली जिल्हाध्यक्ष डॉ. इक्बाल जावेद यांनी यावेळी व्यक्त केला. मुख्याध्यापक रहीम यांनी समितीची कार्यप्रणाली विशद केली. 21 ऑगस्टपासून सुरू झालेल्या शांतता आणि मानवता अभियानाचा समारोप काल झाला. आजच्या लोकशाहीच्या काळात व्यक्तिस्वातंत्र्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र व्यक्तिस्वातंत्र्याचा गैरवापर होणार नाही याचं भानही प्रत्येकानं ठेवलं पाहिजे, असं मत माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त नाशिक इथं आयोजित करण्यात आलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर विचार संमेलनात ते बोलत होते. या एकदिवसीय संमेलनाचं उद्घाटन चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या हस्ते झालं. काळानुसार धर्मनिरपेक्षतेच्या विचारातही बदल होत असल्याचं जाणवत आहे. तसंच लोकशाहीचं अस्तित्व टिकून राहण्यासाठी कायदेही टिकवण्याची गरज आहे, असं प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले. या संमेलनात डॉ. मनीषा जगताप, निलिमा पवार, श्रीपाद जोशी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
बीड जिल्ह्यात याही हंगामात अत्यल्प पाऊस झाला, त्यामुळे शेतकरी चिंतातूर झालाय. या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं दिलासा देता येईल याबाबतचा अहवाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना देणार असल्याचं राज्यमंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यात केवळ 4% पाऊस झाला असून पाणी टंचाईचं संकट समोर दिसत आहे. त्यामुळे शिवसेनेचे राज्यमंत्री दादा भुसे हे पक्षप्रमुखांच्या निर्देशानुसार बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या पाहणी दौऱ्यात त्यांनी ग्रामीण भागात जाऊन पिकांची स्थिती, पिण्याच्या पाण्याची परिस्थिती जाणून घेतली. देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रतिकूल परिस्थितीतल्या व्यक्तीलाही उन्नतीची संधी मिळणं हीच भारतीय लोकशाहीची ताकद आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. सोलापुरात माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा अमृत महोत्सवी सोहळा झाला. या सोहळ्यात राष्ट्रपती बोलत होते. आपल्या देशाच्या समृद्ध लोकशाहीनं प्रत्येक माणसाला संधी दिली, याचं आदर्श उदाहरण म्हणजे सुशीलकुमार शिंदे आहेत. शिंदे यांनी प्रतिकूल सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थितीवर मात करून मिळवलेलं हे यश तरुणांसाठी प्रेरणादायी आहे, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. या उपक्रमात राष्ट्रपतींनी सुशीलकुमार शिंदे यांचा सत्कार केला. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम, खासदार अशोक चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं जिल्हा कृषी साहित्य विक्रेता आणि उत्पादक संघाच्या वतीनं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांचा चांदीचा नांगर देऊन सत्कार करण्यात आला. खतामध्ये कमी किंमत करून देण्याचे तसंच शेती साहित्य खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याचे आदेश पारित करण्यात आल्याचे असल्याची माहिती फुंडकर यांनी यावेळी दिली. कृषी साहित्य विक्रेता आणि उत्पादक संघाच्या वतीनं मांडण्यात आलेल्या समस्यांचं लवकरच निराकरण करण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. या कार्यक्रमाला कृषी साहित्य विक्रेता आणि उत्पादक संघाचे जिल्हाध्यक्ष उदय सोनी तसंच जिल्हाभरातील कृषी साहित्य विक्रेते आणि उत्पादक उपस्थित होते. पुणे गणेशोत्सवाचे प्रमुख आकर्षण असलेल्या पुणे फेस्टिव्हलला उद्यापासून प्रारंभ होत आहे. यावर्षी अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस खासदार दिग्विजय सिंग, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, उद्योगपती राहुल बजाज, ज्येष्ठ अभिनेत्री शर्मिला टागोर, पालकमंत्री गिरीश बापट यांच्या उपस्थितीमध्ये 9 सप्टेंबरला उद्घाटन सोहळा होणार आहे. पुणे फेस्टिव्हलचे अध्यक्ष सुरेश कलमाडी यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पुणे फेस्टिव्हलचं हे 28वं वर्ष आहे. या उत्सवादरम्यान अनेक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम होणार आहेत. यावर्षीचा पुणे फेस्टिव्हल पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री डॉ अरुणा ढेरे आणि हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉ रणजित जगताप यांना तर शर्मिला टागोर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
संत भारतरत्न मदर तेरेसा यांची आज 19वी पुण्यतिथी. समाजातल्या दीनदुबळ्यांना आसरा देऊन त्यांच्यामध्ये आपुलकीची भावना निर्माण करणाऱ्या मदर तेरेसा यांचा भारत सरकारनं भारतरत्न हा सर्वोच्च गौरव देऊन सन्मान केला. तर आंतरराष्ट्रीय समुदायानंही त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना नोबेल पुरस्कारानं सन्मानित केलं. व्हॅटिकन सिटी इथं काल झालेल्या भव्य समारंभात सर्वोच्च ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांनी मदर तेरेसा यांना संत ही पदवी बहाल केली. यावेळी जगभरातून लाखो भाविक उपस्थित होते. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज 30 जणांच्या शिष्टमंडळासह या समारोहाला उपस्थित होत्या. टेनिस. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये काल पुरुष एकेरीत 14 वेळचा विजयी राफेल नदाल याला धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. फ्रान्सचा लुकास पौली याच्यासोबत झालेल्या 5 सेटच्या सामन्यात त्याचा 6-1, 2-6, 6-4, 7-6 असा पराभव झाला. मिश्र दुहेरीच्या सामन्यात भारताची सानिया मिर्झा आणि क्रोएशियाचा इवान दोदिग यांची जोडीही स्पर्धेबाहेर पडली आहे. ब्राझील बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोचलेल्या भारताच्या आनंद पवारला कालच्या सामन्यात पराभव पत्करावा लागला. मलेशियाच्या जुल्फेफी याच्यासोबत झालेल्या अटीतटीच्या सामन्यात जुल्फेफीनं 21-18, 11-21, 17-21 अशी आघाडी घेतली. हवामान. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती मंगलमूर्ती गणपती बाप्पाचं जल्लोषात स्वागत, राज्यभर उत्साही वातावरण. भ्रष्टाचार तसंच आर्थिक गुन्हेगारांचा आश्रय नष्ट करणं हीच परिणामकारक आर्थिक शासनाची गुरुकिल्ली, नरेंद्र मोदी. शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं शिक्षण पद्धतीत नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं, राष्ट्रपतींचं शिक्षकांना आवाहन. माजी राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन उत्साहात साजरा, विविध ठिकाणी अनेक उपक्रमांचं आयोजन. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नादाल पराभूत, मिश्र दुहेरीत भारताची सानिया मिर्झा सुद्धा स्पर्धेबाहेर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.